नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे. आज आहे आपण धामणे या गावी आणि या ठिकाणी अ, मावळचे अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांचा गावभेट दौरा चालू आहे. तर या दौऱ्यामध्ये आपण पाहतोय की तरुणांचा, महिलांचा मोठ्या प्रमाणात उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर आपल्यासोबत त्यांचे काही कार्यकर्ते आहेत, तर जाणून घेऊया आपण अ, अधिक प्रतिक्रिया. अ, नमस्कार सर, सर्वप्रथम तुमचं आमच्या Satark Maharashtra या चॅनलमध्ये स- सहर्ष स्वागत. तर काय नाव आपलं आणि काय सांगाल?
मी सतीश गुलाब गराडे. या मावळ विधानसभेची निवडणूक आता लागलेली आहे आणि या निवडणुकीच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर या ठिकाणी सर्वपक्षीय उमेदवार म्हणून बाप्पू अण्णा भेगडे यांना मावळ भारतीय जनता पक्षाचा मी एक स- सर्वशील कार्यकर्ता आहे, आम्ही सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. मला एकच सांगायचं की या बाप्पू अण्णांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्ष सोडताना त्यांनी पक्षाच्या चिन्हाला नमस्कार केला आणि ह्या मावळचे विद्यमान आमदाराच्या कार्यकर्त्यांनी काय केलं की भारतीय जनता पक्षाचा जो सिम्बॉल होता, आमची जी अस्मिता होती ती तोडली आणि पायदळी तुडवली. आणि आम्हाला हे सांगतात की भारतीय जनता पक्षाची युती धर्म पाळायचा, हे काम करायचं, कसल्या पद्धतीत काम करायचं. ज्या आमच्या या आपल्या मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना टरबूज म्हणतात आणि आम्हाला निष्ठा शिकवता. आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना चोर म्हणतात आणि आम्हाला निष्ठा शिकवता. मी भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो की आपल्या पक्षाचा हे आमदार झाल्यानंतर म्हटले मी तळेगाव नगर परिषदेमध्ये दोन ते तीन आम नगरसेवक सुद्धा मी निवडून देणार नाही, असं आमचं पक्षाचं खच्चीकरण करण्या करायला निघाले आणि यांना सहकार्य करायचे. मी सर्व जनतेला आवाहन करतो की सर्व कार्यकर्त्यांनी बाप्पू अण्णा साहेबांच्या पाठीमागे उभं राहायचं आणि पिपाणीच्या चिन्हा चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्यायचे.
अ, सर, काही ठिकाणी असं वक्तव्य देखील केलं होतं की भाजपच्याच कार्यकर्त्यांनी भाजप संपवायला निघालेला आहे, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
भाजपचा कार्यकर्ता हा संस्कृती बिघ- बिघडायला किंवा संपवायला निघालेला नाही, हा एक निष्ठेने जडतोय. आम्ही अनेक पंचवीस वर्ष सत्तेत होतो, अनेक आमदार पाहिले, सर्वांशी आम्ही पाहिले, पण असा आमदार आम्ही पाहिला नाही. टीका टिप्पणी कुठल्या पद्धतीत बोलतात, काय करतात. आणि हे जे पगारी लोक ठेवलेत ना, स्पष्ट बोलतो मी, आम्ही कोणाचा एक रुपया घेतलेला कार्यकर्ता नाहीये. तुम्ही टिपा टिप्पणी करता, कुठलं काय सापडले की घेता. अरे कालच तुमचे सापडले ना पैसे, कुणाचे पैसे? जनतेचे पाच वर्ष लूट करता, वीस टक्के पैसे खाता आणि तेच लोकांना वाटतं. यांचा निश्चित पराभव करावा मी तर म्हणतो सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी.
अ, निश्चितच सर.
माझं नाव नंदकुमार गराडे. मी एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक कार्यशील कार्यकर्ता आहे. गेल्या दोन हजार एकोणीसमध्ये ज्या विधानसभाच्या निवडणुका झाल्या त्या एकदम त्या निवडणुका ज्या होत्या त्या अनपेक्षित झाल्या, पण त्या कार्यकर्त्यांनाही माहीत नाही होतं की ही निवडणूक अशा पद्धतीची लढवली जाईल. पण गेल्या वेळेस आम्हाला एक नौखा उमेदवार गेल्या दोन हजार एकोणीसला बाप्पांना भेगडे यांच्या आदेश आदेशानुसार आम्हाला आदेश आला बाप्पांना भेगडेंचा की आता दोन हजार एकोणीसला आपल्याला हे जे उमेदवार दिलेले आहेत सुनील शेळके यांना आपल्याला निवडून आणायचे. मग त्यांच्या सूचनेनुसार आम्ही चांगलं काम केलं. जे आमच्या राष्ट्रवादीची जी घटना आहे त्या घटनेप्रमाणे प्रामाणिकपणाने आणि ज्यांनी या तालुक्यामध्ये हा पक्ष टिकवला बाप्पांना भेगडे, केवळ एकच व्यक्ती अशी आहे की नव्याण्णव पासून तर आजपर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत जे राष्ट्रवादी कार्यकर्ता एक संघ आहे तो केवळ बाप्पांना भेगडेमुळे आहे.
बरोबर.
त्याचं श्रेय कोणत्याही नेत्याने घेऊ नये. आणि आता ह्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला आता विद्यमान आमदार काय म्हणतात की हे गावगुंड आहेत, हे यांच्या आमच्या उमेदवारांची प्रतिभा मलिन करतात. मग दोन हजार एकोणीसला तुम्हाला हे मलिन झालेले चालले का, गावगुंड चालले का, हा माझा त्यांना थेट प्रश्न आहे. आम्ही एक गेली तेरा चौदा वर्ष झालं मी तालुक्याच्या बॉडीवर काम करतोय, पण आम्हाला कोणत्याही कार्यकर्त्यांना विद्यमान आमदारांनी कधी विश्वासात घेतलं नाही किंवा काही गावातील कार्यक्रम असतील किंवा संघटनात्मक काय मिटिंग असतील, आम्हाला कोणत्याही मिटिंगमध्ये कधी त्यांनी सामील करून घेतलं नाही. तरी पण आम्ही काय विचार केला, चला बाप्पांनी आपल्याला उमेदवार दिलेला आहे, त्याचा त्याला आपण निवडून आणलाय, पाच वर्षामध्ये या तालुक्यामध्ये विकासही होतोय. परंतु त्या विकासाच्या आड जे कामं चाललेले आहेत, ही जी संकल्पना आता आमचे सहकारी आमचे सतीश गराडे हे आम्ही कट्टर विरोधक पहिल्यापासून, हे भाजपचे आम्ही राष्ट्रवादीचे, पण ह्या वेळेस आमचं मनोमिलन असं झालं की एक खुनशी वृत्ती असेल किंवा या तालुक्याला जे लागलेलं ग्रहण असेल, आपण ग्रहणच म्हणू थोडक्यात, की तरुणांना जे आता हे चाललंय काय आपण मीडियाद्वारे पाहतो, तरुण कुठं जातात, महिलांना जर काय चाललंय, भयमुक्त मावळ आता गेले कोथुर्ण्यामध्ये आमच्या एक घटना झाली, त्या आरोपीला अजूनही शिक्षा झालेली नाही, अजून बाकी ठिकाणीही भरपूर झालेले आहेत.
बरोबर.
मग ह्याच्याकडे कोण लक्ष द्यायचे?
बरोबर.
तर ह्या ज्या जनतेला काय पाहिजे असतं, लाईट, रस्ता, पाणी, ह्या दोन तीन सुविधा दिल्या म्हणजे विकास झाला का? त्याच्या पलीकडे आहेत. समजा मुलांचं शिक्षण असेल, आरोग्य असेल, महिलांचं सक्षमीकरण असेल, तरुणांचा रोजगार असेल, शेतीविषयक काय तालुक्यातील कार्यक्रम असतील, किंवा आज आमच्या इकडं कुस्ती क्षेत्र, मावळ तालुका कुस्ती क्षेत्रात अग्रगण्य आहे, त्यांच्या काय समस्या आहेत, महिलांच्या काय समस्या आहेत, अशा अनेक समस्या आहेत.
बरोबर.
ह्या समस्यांचं पाच वर्षामध्ये काय काम झालं याचा एक लेखाजोखा आहे त्यांनी मांडावा.
बरोबर.
कार्यकर्त्यांना आता समजा ते सांगतात की आता यांनी सांगितलं त्या ती पगारी संकल्पना, ते आमच्या काय डोक्यात नव्हती पगारी म्हणजे काय, आम्ही आपलं प्रामाणिकपणाने काम करत राहिलो पाच वर्ष, पण ती संकल्पना हळूहळू आम्हाला कळायला लागली की पगारी संकल्पना आहे.
बरोबर.
मग आता आम्ही नव्याण्णव साली आम्ही पक्ष जो स्थापन झाला तेव्हापासून आम्ही या पक्षात आहे, अजूनही आहे. आणि आता ज्यांचा ज्यावेळेस एकोणीसशे नव्याण्णवला जन्म नव्हता झाला ते आम्हाला राष्ट्रवादी शिकवतात. ही परिस्थिती आमच्यावर आली. मग आता बाप्पांनी पंचवीस वर्ष पक्षात काम केलं, त्यांना अपक्षावर राहायची वेळ आली.
बरोबर.
मग आम्ही काय करायचं? आम्ही पक्षाचे लगेच राजीनामे दिले. बाप्पांना पत्रकार परिषद झाली, त्याच्यावर दोन मिनिटांमध्ये आम्ही सर्व जवळजवळ दहा पंधरा हजार कार्यकर्त्यांनी राजीनामे देऊन टाकले पक्षाचे. आमचा पक्ष म्हणजे एकच बाप्पांना भेगडे.
बरोबर.
हे ध्येय आम्ही डोळ्यासमोर ठेवून येणाऱ्या वीस तारखेला पिपाणी चार नंबरचं जे चिन्ह आहे आमचं पिपाणीचं, हे पिपाणीच्या चिन्हासमोरील बटन दाबून आम्ही सर्वजण आमच्या धामणे गावातून महिला असेल किंवा पुरुष असेल मोठ्या बहुसंख्येने सहाशे सातशे लोक होती, सर्वांनी निर्धार केला की बाप्पांना यावेळेस भरघोस मतांनी निवडून द्यायचं आणि मावळ तालुका भयमुक्त, महिलांचं सक्षमीकरण, तरुणांना रोजगार आणि आरोग्याच्या सुविधा, हे विजन बाप्पांना आता गेल्या दोन दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं.
बरोबर.
त्या विजननुसार आम्ही आता काम चालू केलंय.
आपण पाहतो की काही जणांना मावळ पॅटर्न रुचत नाही असं दिसतंय, त्याच्यामध्ये ते सतत टीका करत असतात, मावळ पॅटर्न म्हणजे फक्त भेगडे.
हम्म
याबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय?
अहो मग दोन हजार एकोणीसला हे भेगडे होते ना तुम्हाला निवडून आणायला, त्याच भेगडेंनी आम्हाला सांगितलं यांचं काम करायचं आपल्याला.
बरोबर.
मग आता तुम्ही कसं काय बोलता?
बर
ह्या भेगड्यांनीच तुमचं काम केलं ना, त्या भेगड्यांनीच आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आदेश दिले की तुम्ही आता हा उमेदवार दिलाय, चला याचं काम करू आम्ही. आम्ही केलं काम, आमची आमची निष्ठा आमची आहे.
बरोबर.
आता त्यांना जर सर वाटत असेल की राष्ट्रवादी पक्ष आमच्या बरोबर आहे तर तसे चुकीचं आहे त्यांचं. राष्ट्रवादी पक्ष हा पूर्ण ऐंशी नव्वद टक्के बापूसाहेब भेगडे यांच्या बरोबर आहे. उरला प्रश्न भारतीय जनता पार्टीचा. आता आमचे सहकारी सतीश गराडे आहेत, यांनी बी सांगितलं की भारतीय जनता पार्टीचं म्हणजे गेल्या पाच वर्षामध्ये काय झालं, बाळाभाऊंनी त्यांनी मांडलं, बाळाभाऊ भेगडे असेल, गणेश भेगडे असेल, त्यांनी त्यांच्या भूमिका मांडल्या, स्पष्ट सांगितलं त्यांनी त्यांच्या भूमिका की बाबा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला काय त्रास सहन करावा लागला. तर त्यांनी एक गमतीशीर मुद्दाही सांगला गणेश भेगडेंनी की पहिले पाच वर्ष राष्ट्रवादीवाल्यांना मजा वाटली की आमचा आमदार निवडून आला, त्याच्या पाच वर्ष आधी आमचा माज मोडला, नंतर आमचा राष्ट्रवादीचाही मोडला.
बरोबर.
ही गमतीशीर एक गोष्ट गणेश भेगडेंनी सांगितली, ती रुचण्यासारखी, बरोबर आहे ना.
नाही, बरोबर.
मग आता सर्वसामान्य कार्यकर्ता काय करणार?
बरोबर.
विजन विजन कोणतं चांगलं वाटतं? तुम्ही तुलनात्मक एक दृष्टिकोन ठेवा की आता विद्यमान आमदारांचं विजन आणि बाप्पू अण्णा भेगडेंचं विजन हे ठेवा.
बर
हा हा उमेदवार त्यांच्या गळ्यात माळ आहे, इंग्रजी टॉकिंग आहे त्यांचं, उच्च शिक्षित आहे उमेदवार. तुम्ही तुलना करा, भंडारा डोंगराचं काम करतोय आणि आमच्या धामणे गावामध्ये ह्या मावळ तालुक्यामध्ये सर्वात जास्त ऊस उत्पादन वीस हजार टन धामणे गावामध्ये, संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये.
बरोबर.
मग आता हे जे सर्व शेतकरी आहे आमच्या धामणेमधले, हे काय प्रत्येक घरातील व्यक्ती कुठं सर्व्हिसला नाही किंवा काय नाही, शेतीवरच उपजीविका आहे त्या सगळ्यांची.
बरोबर.
मग प्रत्येक घरातील जर शंभर दोनशे तीनशे पाचशे हजार टनापर्यंत आमच्या गावातून ऊस जातात.
मग अशा शेतकऱ्यांनी कुणा पळायचं? बाप्पांनी एक ध्येय दिलं, ते ज्यावेळेस कारखान्यावरून त्यांनी कारभार स्वीकारला, अतिशय कारखान्यालाही चांगले दिवस आलेत, शेतकऱ्यांनाही चांगले दिवस आलेत. एफ आर पी आम्हाला ऊस गेल्यानंतर पंधरा दिवसात आमच्या खात्यावर पैसे येतात, एकही रुपया का कारखाना कधी ठेवत नाही. मग असा जो हा पंढरीचा वारकरी माळकरी आहे, ह्या माणसाच्या पाठीमागं आम्ही का नाही उभं राहावं, असा माझा तुम्हाला सवाल आहे.
बरोबर.
मी हा जनतेला सुद्धा सवाल करतो की हा जो माणूस आहे, ह्या माणसाच्या समोर आमच्यासारख्या सर्वसाधारण कार्यकर्त्यांनी का नाही उभं राहावं?
बरोबर. ह्या होत्या कार्यकर्त्यांच्या भावना आणि या ठिकाणी आपण पाहतोय की त्यांच्या भावना त्यांनी खूप चांगल्या प्रकारे व्यक्त केलेल्या आहे आणि सर्वसामान्य जनतेला एक खरी बाजू मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे की बाबा तुम्ही विजन लक्षात घ्या, विद्यमानांचा आणि बापूसाहेब भेगडे यांचं विजन काय आहे किंवा आपलं कशात भलं आहे याचा विचार करून अ, त्यांनी सांगितलं आहे की बापूसाहेब भेगडे कशा प्रकारे चांगल्या प्रकारे काम करतील. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.